मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणातून या घडीची सर्वात मोठी घडामोड सध्या समोर येत आहे. सुप्रीम कोर्टाची महाराष्ट्र सरकारला, भाजपला, शिंदे गटाला आणि अजित पवारांना सर्वात मोठी चपराक. याचबरोबर उद्धव ठाकरेंचं मुंबईत आगमन ते उद्धव ठाकरेंचं मनसेची युती, त्याचवेळी सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा अतिशय मोठा विजय. नेमकं काय मित्रांनो, पडद्याच्या मागे नेमकं घडलंय काय, सविस्तर बातमी बघूया आजची महाराष्ट्राच्या राजकारणाला नवीन कलाटणी देणारी. देशाच्या राजकारणामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचं राजकारण गेल्या तीन वर्षामध्ये महाराष्ट्राने आणि मराठी माणसांनी अनुभवलं आहे. पक्ष फोडणं, पक्ष ताब्यात घेणं, दुसऱ्यांचा पक्ष आपला म्हणणं, दुसऱ्यांचा बाप आपला म्हणणं इथपर्यंत पुरेसं नव्हतं. दुसऱ्यांचे नगरसेवक, आमदार, खासदार फोडून आपल्या ताब्यात घेणं इथपर्यंत राजकारण गेलं आणि सगळ्यांचेच पक्षांची वाताहत करण्यापाठीमागे भाजपचं षडयंत्र असल्याची सध्या सगळीकडून जोरदार टीका होत होती. भारतीय जनता पार्टी प्रादेशिक पक्षांना वेगवेगळ्या राज्यामध्ये जगू देत नाही, वाढू देत नाही अशी टीका भारतीय जनता पार्टीवरती वेगवेगळ्या नेत्यांनी सुरू केली होती. देशाच्या वेगवेगळ्या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरोधात खूप मोठं एक षडयंत्र रचलं जात आहे असं भारतीय जनता पार्टीला वाटत होते. त्यानुसारच बीजेपीने महाराष्ट्रात शिवसेना फोडली आणि शरद पवारांची राष्ट्रवादी देखील फोडली. आता मात्र भारतीय जनता पार्टी लोकसभा विधानसभेच्या अगोदर महाराष्ट्रात निवडणुका घ्यायला घाबरत होती. त्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये ओबीसी आरक्षणाचा त्यांनी प्रश्न लावून धरला आणि निवडणुका खूप मोठ्या लांबणीवर नेऊन ठेवल्या. यातच लोकसभेचा निकाल आला तो उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाजूने. ठाकरेंची पूर्णपणे महाराष्ट्रात खूप मोठी उंची पाहायला मिळाली. यावेळेस भाजपला मोठा दणका मिळाला, शिंदे गटाला देखील मोठा धक्का मिळाला, अजित पवारांचं तर पानिपतच झाले. त्यानंतर मात्र चारच महिन्यात झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये मात्र भाजपला आणि महायुतीला गजगजीत मोठं यश मिळालं. त्यानंतर आता मात्र सुप्रीम कोर्टाने भारतीय जनता पार्टी तसेच महायुतीला सर्वात मोठी जबराट चपराक दिली आहे. सुप्रीम कोर्टाच्या म्हणण्यानुसार भारतीय जनता पार्टीसह सरकारने निवडणुका खूप लांबणीवर नेऊन ठेवल्या. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तुम्ही का घेतल्या नाहीत, गेली पाच वर्षे महाराष्ट्रातील जनतेला का असंच ठेवलं असं म्हणत सरकारवरती जोरदार ताशेरे ओढले.
पुढील एका महिन्यामध्ये निवडणुकीचे आदेश निघायला हवेत, नोटिफिकेशन निघायला हवं आणि सप्टेंबरच्या अगोदर महाराष्ट्रातील सर्व निवडणुका पूर्ण व्हायला हव्यात, असे सुप्रीम कोर्टाचे थेट निर्देश सरकारला आले गेले आणि सरकार आता मात्र घाबरले, कारण की निवडणुकांच्या अगोदर आता मात्र राज्याच्या राजकारणामध्ये खूप मोठी उलाढाल सध्या होऊ लागली आहे. दुसरी आणि महत्त्वाची घडामोड म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये आज राज्याच्या राजकारणाला कलाटणी देणारी खूप मोठी घडामोड घडू लागली आहे. ती घडामोड म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा निकाल तब्बल तीन वर्षानंतर सुप्रीम कोर्टाने तो निकाल सध्या आपल्या टेबलावरती घेतला आहे. प्रत्येक वेळेस निकाल टेबलावरती घ्यायचा आणि प्रकरण लांबणीवर टाकायचं, अशाच प्रकारच्या खूप मोठ्या जबाबदाऱ्या सुप्रीम कोर्टाने गेल्या कित्येक वर्षी पार पाडल्या. मात्र आज सात मे रोजी सुनावणी अंतिम स्वरूपात आली असल्याचं सध्या बोललं गेलं आहे आणि या सुनावणीकडे महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं लक्ष लागलं आहे. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंची शिवसेना प्रमुखांनी स्थापन केलेली शिवसेना एकनाथ शिंदेंनी आपल्या ताब्यात घेतल्यानंतर शिवसेना नेते संजय राऊत आक्रमक झाले होते आणि शिंदेंनी ठाकरेंची शिवसेना घशात घातली अशा स्वरूपाचं वक्तव्य संजय राऊत यांनी केलंय. ठाकरेंचा बाप चोरायला तुम्हाला लाजा वाटत नाहीत का, असं देखील वक्तव्य संजय राऊत यांनी शिंदे गटावरती जोरदारपणे कित्येक वेळा केलंय. आणि आता तर संजय राऊत भारतीय जनता पार्टीसह संपूर्ण महायुतीला जबाबदार धरत आहेत. त्याच आता शिवसेनेचा निकाल आणि पक्षाच्या चिन्हाचा निकाल आज सात मे रोजी सुप्रीम कोर्टाच्या पटलावरती आज निकालाची सुनावणी आहे. या दरम्यान कपिल सिब्बल उद्धव ठाकरेंच्या बाजूने शिवसेनेची बाजू मांडतील, दुसऱ्या बाजूने शिंदे गटाकडून मोठमोठे साळवी वकील देखील बाजू मांडतील. यावेळी निकालामध्ये अभूतपूर्व निकाल लागू शकतो असं कपिल सिब्बल यांचं मोठं वक्तव्य सध्या समोर आल्याने उद्धव ठाकरे यांच्या आशा आता मात्र पल्लवित झालेल्या आहेत. शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह गोठवलं जाऊ शकतं किंवा पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या हाती धनुष्यबाण चिन्ह सोपवलं जाऊ शकतं असा सध्या सगळीकडून वकिलांनी कयास लावला आहे, अंदाज लावला आहे. याचवेळी शिवसेना पक्ष आमदारांच्या खासदारांच्या संख्येवरती कुणाला देता येत नाही अशी उद्धव ठाकरेंची आणि उद्धव ठाकरेंच्या वकिलांची स्पष्ट भूमिका सुप्रीम कोर्टामध्ये कित्येक दिवसापासून चालू आहे. याचवेळी या भूमिकेला समर्थन देणारे वकील देखील उद्धव ठाकरेंकडून अतिशय मोठी भूमिका मांडत आहेत. यालाच आता मात्र सुप्रीम कोर्टाचं अंतिम स्वरूप येऊ लागलं आहे आणि अंतिम स्वरूपामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना या निकालामध्ये जिंकेल असा विश्वास शिवसेनेच्या वकिलाला लागून राहिला आहे.
जर धनुष्यबाण चिन्ह गोठवलं तर मात्र शिंदे गटाला आपलं नवीन चिन्ह शोधावं लागेल. इकडे मात्र उद्धव ठाकरेंनी आपली मशाल घराघरापर्यंत पोहोचवली आहे. यातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता आगामी काही दिवसांवरती येऊन पोहोचले असतानाच देशाच्या राजकारणामध्ये खूप मोठी घडामोड घडू शकते. आणि जर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पक्षचिन्हाचा निकाल लागला आणि त्यानंतर मात्र उद्धव ठाकरे राज ठाकरे यांची जर युती झाली तर मात्र देशाच्या राजकारणाला नवीन कलाटणी मिळू शकते. उद्धव ठाकरे राज ठाकरे मुंबई महापालिकेसह देशातील राज्यातील महत्त्वाच्या महापालिका आपल्या ताब्यात घेऊ शकतात हे भाजपला चांगलंच माहीत आहे. त्यावेळी शिंदे गट कुठे असेल हे देखील त्यांना माहीत आहे. कारण की ठाकरे बंधू जर एकत्र आले तर देशाचं राजकारण, राज्याचं राजकारण तीनशे साठ डिग्री अंशांमध्ये पूर्णतः फिरेल आणि भाजपला देखील हा मोठा हादरा बसेल अशी शक्यता सध्या राज्यभरामध्ये निर्माण झाली आहे. याचवेळी उद्धव ठाकरेंचा परदेश दौरा आटपून झाला, लवकरच मुंबईमध्ये प्रस्थान होईल. यानंतर मात्र आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे, राज ठाकरे तीन नेते एकत्र येऊन राज्याच्या राजकारणावरती युती संदर्भात चर्चा करतील आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठाकरे बंधू एकत्र येताच मुंबई महापालिकेसह नाशिक महापालिका, नवी मुंबई, पुणे, नागपूर यासह महत्त्वाच्या महापालिकांमध्ये उद्धव ठाकरे राज ठाकरे यांची युती भाजपला खूप मोठी महागात पडू शकते असं देखील सध्या सांगितलं जात आहे. मित्रांनो, या तीन महत्त्वाच्या गोष्टी सध्या राज्याच्या राजकारणामध्ये खूप मध्यभागी आहेत. यातून चांगला निकाल बाहेर येऊ शकतो आणि जर असं झालं तर मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा हा मोठा खूप मोठा ऐतिहासिक विजय होऊ शकतो. सध्या असं वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे. आपल्याला काय वाटतंय? देशाच्या राजकारणामध्ये महाराष्ट्राचं राजकारण जर बदललं तर देशातील सरकार देखील बदलू शकतं, हा विश्वास तुम्हाला सार्थ वाटतोय का? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.